इथं आपण फूड स्टॉलचा आस्वाद घेत आहोत आणि इथं आहेत आपले काही विद्यार्थी ज्यांनी फूड स्टॉल लावलेला आहेत आणि आम्ही सगळेजण त्या फूड स्टॉलचा आनंद घेत आहोत. इथं आहेत आमच्या गाईड कॅप्टन हल्ल्या मॅडम आणि इथं आहेत आमच्या सहकारी अध्यापिका ज्यांच्याबरोबर आम्ही या फूड स्टॉलचा आनंद घेत आहोत. पावभाजी आहे आणि ती आम्हाला आवडलेली आहे. त्याचबरोबर इथं आहेत आमच्या काही सहकारी ज्या आपल्या चॅनलला दिसत आहेत, त्या सुद्धा फूड स्टॉलचा आस्वाद घेत आहेत. छान बनवलंय, छान छान.
या ठिकाणी माझ्या या ठिकाणी पावभाजी जी आहे ती अतिशय सुंदर बनवलेली आहे, घरगुती स्वाद आहे, मस्त आहे.
चला यानंतर आपण पुढच्या स्टॉलला भेट देऊयात. हे बाळांनो,
हे खावा की मोमोज.
या ठिकाणी पोट भरून पावभाजी झालेली आहे. फूड स्टॉल इथेच संपलेला नाहीये, अजून आपला फूड स्टॉल चालू आहे.
ते विजूला शोधा, माझे पैसे आहेत ते एवढं.
आहा, बर, इथं आपण आलेलो आहोत. सगळ्यात आवडती जागा म्हणजे मुलींना तर आवडते, सगळ्यांना पण आवडेल, आंबे. आंब्याच्या कैरी आणि कैरीची चटणी मिळते इथं. तर आपण विचारूयात मालकांना. पूर्ण कैरी वीस रुपये, एक फोड दोन रुपये. तर ठीक आहे, आंब्याचा आकार बघितला तर छान आहे, वीस रुपयाला. आपण जरा बघूयात कितीला देणार. वीस रुपये. अरे बापरे, समजा हे आंबे जर आम्ही खरेदी केली तर कितीला देशील? बघा, वीस रुपये म्हणजे ही खरी कमाई आहे. ती म्हणते मी माझ्या मालाची किंमत अजिबात कमी करणार नाही, घ्यायचं असेल तर वीस रुपयालाच घ्या, नाहीतर घेऊ नका. ठीक आहे, परवडत नाही आपल्याला, वीस रुपये नाही आहेत, भरपूर पदार्थ खायचे आहेत, आपण नंतर बघूयात. माल शिल्लक राहिला तर आम्ही परत येऊ. इथं आहेत आमचे काही सहकारी जे फूड स्टॉलचा आस्वाद घेत आहेत. सगळ्यांनी भाकरी उसळ याच्यावर ताव मारलेला आहे.
देशी
कितीही नाश्ता मिळू दे, पण आमचे आमची ताकद आहे देशी खाण्यामध्ये बाजरीची भाकरी, चटणी आणि उसळ, याच्याशिवाय पोट भरत नाही असं यांचं म्हणणं आहे.
देशी देशी ओळख आहे. नाही, जतची ओळख आहे, जतची ओळख बाजरी भाकरी.
सगळ्यांनी एकदा भाकरीसाठी कमेंट करा.
जतची बाजरी भाकरी आहे.
ए, ह्याच्यावर जरा उसळ घाला अजून जरा थोडी का संपली.
हा, आणि तोंडी लावायला मस्तपैकी कापलेला आंबा आहे आणि हीच आहे आपल्या देशाची ओळख. काही खाल्लं तरी चालेल, पण सकाळी भाकरीच पाहिजे.
त्यानंतर पुढच्या स्टॉलला भेट देऊयात. इथं आहे भरपूर गर्दी आणि मुलांच्या आवडतीचा हा जो खाऊ आहे त्याला म्हणतात भेळ. भेळसाठी एकदा कमेंट करा. तर अ, भेळ चालू आहे. अ, आपण याची टेस्ट नंतर घेऊयात. पुढचे काही स्टॉल आपण दाखवूयात तुम्हाला. इथं आहे व्हेज पुलाव, तर थंडगार रसना. बघा, रसनाचे मालक यांना विचारूयात, काय आहे रसना?
कशाचा रचना केलाय? नाव सांग, नाव सांग. Orange orange flavour
Orange flavour Rasna आहे.
किती किती व्यापार झाला?
बर, हा म्हणजे आता थोडस ऊन पण वाढेल आणि मग रसना नक्कीच खपेल. इथं पुढच्या स्टॉलला जाऊया. इथं काही चुरापुरी काहीतरी दिसते, बहुतेक पाणीपुरी असावी, बहुतेक चुराच राहिलेला आहे आपण आलोय तेव्हा. तर अ, विचारूया स्टॉल धारकांना, स्टॉल धारक कोण आहेत? बर, त्या काय बोलायला तयार नाही. त्या म्हणतात आम्ही फक्त कमाईवर विश्वास ठेवतो, बोलण्यावर नाही. ठीक आहे, चालेल. इकडं बघूयात, इकडचे स्टॉल धारक विशेष महत्वाचे आहेत. कुणी गिराईक येऊ दे किंवा नाही आले तरी चालेल, पण आम्ही मात्र सगळं खाणार. आमचा <laughs> आमचा माल राहिला तरी चालेल. असे हे आमचे सगळे आहेत स्टॉल धारक. इथं त्यांनी प्लेटा लावून ठेवलेल्या आहेत. बहुतेक हा आहे भडंग आहे, चिरमुरा, आणि हे आमचे स्टॉल धारक पेप्सी खातायत. म्हणजे आज अ, कमाई झाली नाही तरी चालेल, पण पेट पूजा पेट की कमाई होणार आहेत. चला इकडे पुढे जाऊयात. आपले पुढचे स्टॉल धारक आहेत. इथं जरा मुलं भेळ खाताना दिसत आहेत, म्हणजे मुलं. ओ, इथं आहे मसाला पापड. मसाला पापडसाठी भांडण चालू आहे. आणि इथं तुम्हाला मिळतील छान थंडगार पेप्सी, जी आता मुलांना आवश्यक असते आणि मुलं याच्याकडे जास्त आकर्षित होतात. तर बघूयात, पेप्सी नेहमीप्रमाणेच आहे सगळीकडे. इथं या दोन छोट्या मुली खातायत आईस्क्रीम. या आहेत आपल्या कुठल्या, हो, ही आहे लक्ष्मी आणि ही आहे परी, जी खातायत आईस्क्रीम आणि ही खाते कुल्फी. ठीक आहे, यांना सुद्धा स्टॉल आवडलेला आहे, त्या फिरून फिरून खात आहेत. या ठिकाणी आपले काही, अरे बापरे, बघा आपल्या काही सहकार्यांनी इथं खरेदी केलेलं आहे उन्हाळी वाळवण, आणि ते सुद्धा फुल स्टॉल मध्ये. अरे बापरे, मला वाटतंय बंपर ऑफर असेल, डिस्काउंट असेल. या आहेत आपल्या अध्यापिका कोळसे मॅडम, या आहेत नाटेकर मॅडम आणि या आहेत सूर्यवंशी मॅडम. आपण काय खरेदी केलं स्टॉलवर एकदा दाखवा जरा हात वर करून. बापरे, यांनी पापड खरेदी केलेला आहे. आणि हा स्टॉल कुठे आहे बघूया, जिथं बायकांची भरपूर गर्दी होणार आहे. अरे इथं लेडीज नाही तर मुलं सुद्धा खरेदी करतायत आणि इथनं बहुतेक जास्त पापड खरेदी झालेले आहेत. एका पॅकची किंमत किती आहे? वीस रुपये. म्हणजे स्टॉल फक्त खाण्याचेच नाही तर उन्हाळी वाळवणीचे पण आहेत. आणि इथं आहेत आपले स्टॉल मालक. स्टॉल मालक कोण आहेत?
हा, आपलं नाव सांगा. हा हा अयान मुजावर. आणि या ठिकाणी मोहब्बते सरबत आलेला आहे. अरे, मोहब्बते सरबत होता, बहुतेक चुकीच्या स्टॉलवर आलेला आहे. पण इथं आपण कोल्ड कॉफी बघू शकता. कोल्ड कॉफी एक आपण टेस्ट करूयात. बर, आपल्या स्टॉलचं नाव काय आहे? स्टॉलचं नाव तर दिसत नाही. कुठलं प्रॉडक्ट?
नाव काय नाही.
नाव काय नाही. हा, ते नावामध्ये विश्वास ठेवत नाही. ते म्हणतात आमचं कमाईवर विश्वास आहे. आणि कोल्ड कॉफी अतिशय छान आहे. तुम्ही बघू शकता कोल्ड कॉफी आणि त्याच्यामध्ये तुम्हाला क्रीम टाकून देत आहेत ते. कोल्ड कॉफी बघूयात आणि आपण सुद्धा त्याचा आस्वाद घेऊयात.